हो, आमचे पण पाईप तुटलेले आहेत आणि पाणीच येत नाही. दोन दिवस झालं पाण्याची खूप टंचाई.
होतात आणि बाकी तर पाण्याचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह झाला पाहिजे, कारण की लोकांना गल्ली गल्ली पाणीच मिळत नाही.
आणि ह्या वॉर्डमध्ये दोन कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. एक ईगल कंपनी आहे आणि एक गवार कंस्ट्रक्शन आहे. आणि दोन्ही कंपन्यांनी लोकल गुंड तयार केलेले आहेत, जेणेकरून आम्ही काही बोलायला गेलो तर हे लोकल गुंड येऊन आम्हाला धमकवण्याचा प्रयत्न करतात.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आलो आहे गोवंडीमध्ये. या ठिकाणी एक महत्त्वाचं असं गटारीचं काम चालू आहे, जे गटार गोवंडीसाठी अतिशय महत्त्वाची आहे. मात्र या कामाविषयी, या गटारीच्या कामाविषयी स्थानिकांच्या काही तक्रारी आहेत. त्या तक्रार नक्की काय आहेत ते आपण जाणून घेतोय, या स्थानिकांशी संवाद साधतोय. गटारीचं काम चालू आहे, नागरिकांना त्रास होतो असं ऐकलंय.
अ, बरोबर, नागरिकांना भरपूर त्रास होत आहे आणि आज दोन दिवस झाले कामसुद्धा बंद आहे. आणि अ, आम्ही महानगरपालिकेला काल अ, संपर्क केला की बाबा तुम्ही कशा पद्धतीने काम करणार आहात, तुमचं नियोजन काय आहे ते आम्हाला तुम्ही सांगा. कारण पाहता हे काम करत पाहताना आपण बघतो की जे काय जे काय वर्क ऑर्डर आहे जे महानगरपालिकेची, त्या वर्क ऑर्डरप्रमाणे कुठलंच काम होत नाही आहे. जसे जसे महानगरपालिकेने कॉन्ट्रॅक्टरला नियम दिले त्या नियमामध्ये कुठलंही काम होत नाही आहे, कुठल्या नियमामध्ये काम नाही आहे, काय नाही. आणि लोकांना हा नाहक त्रास आहे. आता हे दोन दिवस झाले काम बंद आहे. माझा स्वतःचा पाईप नळ फुटलेला आहे, मला दोन दिवस झाले पाणी येत नाही आहे. आज प्लंबर येईल, उद्या प्लंबर येईल, उद्या तिसरा दिवस आहे. अजून गल्लीतले चाळीतले दोन तीन लोकांचे पाईप तुटलेले आहेत.
पाईप तुटलाय तुमचे?
हो, आमचे पण पाईप तुटलेले आहेत आणि पाणीच येत नाही. दोन दिवस झालं पाण्याची खूप टंचाई इकडे.
अच्छा, रस्ता बंद झालाय तुमचा?
हा, रस्ता तर बंदच आहे.
रस्ता बंद झाला.
रस्ता बंद म्हणजे खूपच रस्ता बंद झालाय.
हा, रस्ता पण बंद आहे.
माझं तर तीन ऑपरेशन झाले, मला जाता पण येत नाही. मुश्किलीने जाते, तोल जातो, बिलकुल जायला होत नाहीये. मी कधी कधी तिकडून
हे काम किती दिवस झाले चालू आहे? आणि
अं, हे झालं आठ दिवस झाले ना चालू आहे? आठ जास्त दिवस आठ दहा दिवस
जा ना, जास्त दिवस झाले काम चालू आहे, परंतु
कधी कधी
झाले चालू आहे.
प- परंतु काय होतंय की काही लोकांचा दबाव येतो.
त्या बाजूची.
मग कॉन्ट्रॅक्टरनी काही असे लोक ठेवलेत की कॉन्ट्रॅक्टर लोकांनी असे काही लोक ठेवलेत की आपण जर कुणाला काही विचारायला गेलो, प्रश्न विचारायला गेलो का मग ते लोक स्थानिक लोकांना किंवा मित्रपरिवाराला समोर उभे करतात की आपलंच काम आहे, होऊ द्या. ठीक आहे, आम्हाला कामाबद्दल काय बोलत नाही, महानगरपालिकेचं काम आहे, त्यांनी ते करावं. परंतु ते काम कशा पद्धतीने असलं पाहिजे, त्याचा दर्जा कशा पद्धतीने असला पाहिजे, लोकांना त्याचा कितपत फायदा होतो, लोकांना किती त्याचं नुकसान होते काम चालू असताना. आज ते लोक दोन इंचाची पाईपलाईन टाकतायत वाटतं भविष्याकरिता, पण त्या दोन इंचाच्या पाईपलाईनमधून लोकांनी कसे नळ घेणार? आज महानगरपालिकेचं सांगतात ते कॉन्ट्रॅक्टर सांगतो महानगरपालिकेचे की दोन इंचाची आम्ही पाईपलाईन टाकून देऊ, बाकीचे तुमचे पा लाईन आम्ही कट करू, त्याच्यातून तुम्ही नवीन पाईपलाईन घ्यायची. मग या दोन इंचाच्या पाईपलाईनमध्ये इतर लोकांना पाणी भेटू शकतं का? आज आज या चाळीमध्ये पाहता, स्लम एरियामध्ये पाहता, प्रत्येकाच्या घरामध्ये एक सेपरेट नळ आहे आणि दोन इंचाची पाईपलाईन तुम्ही कुठल्या पद्धतीने देताय? तुम्ही ती चार इंचाची तरी करावी, जेणेकरून लोकांना त्यातून व्यवस्थित पाण्याची लाईन घेता येईल. तसंही काही प्रयोजन नाही, काय नाही. आणि आज दोन दिवस झाले काम बंद आहे. आम्ही महानगरपालिकेला बोलवलं होतं, अ, माजी नगरसेवक अरुण कांबळे साहेब यांच्या कार्यालयामध्ये, परंतु ते अजून दोन दिवस झाले ते भेटायला काय आले नाही आहेत ना.
जरा नक्की काय त्रास आहे तुम्हाला या पाईपलाईनचा?
या पाईपलाईनमुळं लोकांना पाण्याचाही तर भरपूर त्रास आहे आणि जायला यायला बी लोकांना भरपूर त्रास होतो आणि या गाड्या लावायला बी लोकांना, स्थानिक लोकांना गाड्या लावायलाही प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे भरपूर ट्रॅफिक होती. रोडवरती माती असल्यामुळे स्लीप, लोकं स्लीप होतात आणि बाकी तर पाण्याचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह झाला पाहिजे, कारण की लोकांना गल्ली गल्ली पाणीच मिळत नाही. कारण की या महानगरपालिकेच्या र- रस्ता खोदण्यात आलेला आहे, त्याच्यामुळं काय तोडफोड झाल्यामुळं र- सगळ्यांचे नळं तळं तुटलेले आहे. त्याच्यामुळे सर्वात पाण्याचं सर्वात टंचाई आहे, पाणी येत नाही.
ताई, चाळीमध्ये एकूण किती लोकांचे नळ तुटलेत?
भरपूर लोकांचे, मला सांगता येणार नाही, पण भरपूर लोकांचे तुटलेत.
एक तीन चार जणांचे नळ तुटलेले आहेत, यांचा एक तुटलाय, अ, आणखीन एक ते ताई बऱ्याच जणांचा तुटलेला आहे.
पुढं पण तुटलेत आतमध्ये. आ, हे इकडचे गेलेत ना जेवढे, ते तेवढे सगळ्यांचे तुटलेले आहेत.
आज रोज मी कॉन्ट्रॅक्टरच्या माणसांना बोलतो की प्लंबर बोलवा, प्लंबर बोलवा, पण काही येत नाही, काय नाही.
ते येतात रोज सकाळी, बायका इथं येऊन उभा राहतात की आमचं नळ जॉईंट करून द्या, हे करून द्या, ते करून द्या, पण ते त्यांचं काम करतात आणि निघून जातात.
आणि ह्या वॉर्डमध्ये दोन कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. एक ईगल कंपनी आहे आणि एक गवार कंस्ट्रक्शन आहे. आणि दोन्ही कंपन्यांनी लोकल गुंड तयार केलेले आहेत, जेणेकरून आम्ही काही बोलायला गेलो तर हे लोकल गुंड येऊन आम्हाला धमकवण्याचा प्रयत्न करतात. याच्यामुळे साधारण नागरिक हा घाबरतो पुढे येण्यासाठी. जर आज तुम्ही काम बघितलं, प्रत्येक अधिकाऱ्याला आम्ही तक्रार दिलेली आहे, मी वैयक्तिक तक्रार दिलेली आहे. जर गटराचं काम आहे तर तुम्हाला पी सी सी आणि आर सी सी हे दोन्ही कामं करावं लागतात, पण हे काम त्यांनी केलेलंच नाही आहे. चांगले गटर तोडून हे वरती फक्त प्लाय टाकून त्यांनी फक्त वरती भर टाकलेली आहे. आणि जे मटेरियल त्यांनी यूज केलेलं आहे हे लोकल पद्धतीचं मटेरियल. म्हणजे मला असं वाटतं की हा विषय असा आहे की येणाऱ्या काळात तुम्हाला एक नवीन कार्यक्रम घ्यावा लागेल, त्या कार्यक्रमाचं नाव तुम्हाला ठेवावं लागेल की मुंबई होणार तुंबई. कारण पावसाळ्यात याचा सगळ्यात मोठा फटका हा मुंबईला आणि माझ्या विभागाला बसणार आहे.
पण यांचं म्हणणं आहे की घरात आमच्या पाणी येत नाही, तीन दिवस झाले.
मला असं वाटतं तीन दिवस हा फक्त इथल्या ह्या गल्लीचा प्रॉब्लेम आहे, पण महिना झाला हा वॉर्डाचा प्रॉब्लेम आहे.
खरी गोष्ट आहे, अ, मयूर मयूर क्षेत्रे जे बोलतायत की हा खरंच पाण्याचा विषय हा भरपूर म्हणजे भरपूर प- गंभीर आहे.
महिना झाला या वॉर्डमध्ये गंभीर आहे.
त्याच्यासाठी मयूरनी, अरुण कांबळे, माझे नगर नगरसेवक अ, शाखा प्रमुख रोहन गेजगे यांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी महा महानगरपालिकेची बैठक घेऊन हा प्रश्न उपस्थित केला. पण आता सध्या ही परिस्थिती आहे विभागामध्ये की जे पहिलं पाणी भेटत होतं आम्हाला, आज सकाळी सातला पाणी येते तर साडेआठला पाणी निघून जातं. म्हणजे हा एक मोठा गांभीर्याचा प्रश्न इथं उ- उपस्थित झालेला आहे. आणि वॉटर डिपार्टमेंटचे अधिकारी हे काही दाद देत नाही, काय नाही, कारण त्या वॉटर डिपार्टमेंटमध्ये जे काही दलाल बसलेले आहेत त्या दलाल कारण लोकांना पाणी नाही आलं तर लोक प्लंबरकडे जाणार, मग प्लंबर काय करणार, त्यांना त्यांचं कोटेशन देणार. त्याच्यामुळे एका द- एक आमच्या विभागातला एक प्र प्लंबर आहे दलाल, तो वॉटर डिपार्टमेंटमध्ये त्यांनी हायजॅक करून ठेवलेलं आहे, जेणेकरून माझ्याकडे कस्टमर यावे, माझ्याकडून त्यांनी पाण्याचे पॉईंट घ्यावे आणि माझा पण धंदा चालावा, अशा पद्धतीने तो सगळा कारभार चाललेला आहे. याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या माध्यमातून नक्कीच आम्हाला न्याय भेटेल. आणि हे जे काम चालू, जसं जसं मयूरने सांगितलं की मी ह्या या कामाचा माझ्याकडे व्हिडिओसुद्धा आहे, कारण हे जे काम होतं ना, जी साईट वॉल आपण बोलतो, दोन्ही साईडला वॉल पाहिजे, त्या वॉल बिलकुल टाकलेल्या नाही आहेत. फक्त वरती फक्त शिगा टाकून माल टाकून पॅक केलेला आहे. त्याच्याकडं त्या त्याचा मी व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. त्यांच्या कामगाराला मी विचारलेला आहे की दोन्ही साईडला वॉल का नाही आहे? तो म्हणतो, हम दो दोनों साईड में वॉल नहीं डालेंगे, फिर कैसा करोगे तुम? मग ते म्हणले की त्यांना मी मग केलं की तुमची वर्क ऑर्डर पाठवा आम्हाला, ते वर्क ऑर्डरमध्ये बघू द्या की तुमचं कशा पद्धतीने काम आहे. तर त्या त्यांनी काय अजून पाठवलेली नाही, काय नाही. त्यांचा इंजिनियर येतो, फक्त हा बोलतो, दादा भाऊ असं भाऊ तसं भाऊ करू भाऊ, काय टेन्शन नको घेऊ, असे बोलून ते निघून जातात.
नागरिकांचं म्हणणं अतिशय महत्त्वाचं आहे. अशावेळी महानगरपालिका प्रशासन यांच्या ह्या सर्व आरोपांची गंभीररित्या दखल घेईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा लोकमत मुंबई.